नमस्कार मित्रांनो, आपल्यामध्ये पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपला कीर्तनाचा आणि हरिपाठाचा तिसरा ब्लॉग आहे. तर पहिले दोन ब्लॉग्स कामातच होते म्हणून शूट करायला भेटलं नाही. तर आज करूया, तुम्हाला दाखवतो अखंड हरिनाम सप्ताह. आणि आता आपण मंदिराजवळ आलो आहे. इथं मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, इथे कीर्तन असतं, आपलं जेवण बनवतात. तर बघा आतमध्ये हरिपाठ सुरू आहे, सगळे नाचतायत. आणि आपले हे मंदिर पावल्या मारुती. हे बघा बायका लोक जेवण बनवत आहेत, त्यांचा त्यांचा पार आहे त्यांचा. आता आपण आतमध्ये जाऊया. जातो जातो आता मन पा मंदिराच्या पाय पडूया आणि तिथून जाऊया. बघा, ही मंदिराची मागची बाजू, इथे सगळं आपलं जेवणाचं सामान असतं. आणि मंदिर बघा कशा प्रकारे सजवलंय. आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया. तर बघा आता आपण मंदिराजवळ आलोय. मंदिराची एंट्री बघा. हरिपाठ सुरू आहे, हरिपाठ. तर मंदिराचा पाय पडूया. आपल्या पावला मारुती अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. आज तिसरा दिवस आहे. आता का बाहेर कीर्तन हरि हरिपाठ सुरू आहे. लहान लहान मुलं मृदुंग वाजवत आहेत. आता योगेश शिर्के कीर्तन म्हणतायत, सोबतीला उद्धव शिर्के. आणि हे बघा आपल्या जेवणाचा मंडप. व्हिडिओ थोडा ब्लर होत असेल कारण की रात्रीचं नाईट मध्ये कॅमेरा अँगल हे नाही होत. हे बघा सुंदर प्रकारे सजवलंय. इथे रात्री पंगत बसेल ते पण दाखवतो. हे बघा आतमध्ये हरिपाठ सुरू आहे.
तर मित्रांनो, आता कीर्तन सुरू झालंय. आपण जरा घरी गेलेलो आणि आता तुम्ही हरिपाठ बघितलात, आता कीर्तन सुरू आहे. आता हे कीर्तन रात्री बारा वाजेपर्यंत असेल, नंतर मग भजन असेल तर असेल. तर तुम्ही कीर्तन दाखवतो आता कसं आहे बघा. मंदिर बघा आता रात्रीचं कसं एकदम लाईटीमध्ये. आता आपण परत चाललोय मंदिरात, कीर्तन बघूया, चला.
मित्रांनो, आता चाललेत घरी, कीर्तन संपलं. आता घरी जाऊन परत भजनाला येऊ. भजन नसलं तर रात्री झोपायला मंदिरात. आता चालले सगळे घरी. मित्रांनो, आता हातरुण घेऊन चाललोय भजनाला आणि हे पण आता हातरुण घ्यायला चाललेत योगेश शिर्के. आम्ही हातरुण घेऊन आलेला. आता प्रत्येकाच्या घरातनं जाऊया हातरुण घेत. आता खाली बघा दगडी बिगडी आहेत. आणि आता बघूया मंदिरात जाऊया परत. आता कीर्तनावरून आलेलं आणि आता भजन बोलतील सगळे वाडीतले आणि मग मंदिरातच झोपायचं आहे. आणि सकाळी काकडा आरती पण होईल. काकडा आरती पण ह्याच ब्लॉगमध्ये दाखवतो. आणि बघा शेवटपर्यंत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मंदिराजवळ आलोय. आता इथे जेवलं तर जेवू आणि आता झोपायची सोय करूया. हे बघा आतमध्ये भजन सुरू आहे, भजन पण दाखवतो तुम्हाला. आणि आता सगळे चाललेत पोरं, हातरून बितरून टाकून झोपू. मित्रांनो, झोपायला सगळे जागा करतायत, सगळं सामान इकडचं तिकडं केलेलं आणि आता झोपायला हातरून घालतायत. ते झोपले त्यांना उठवलं. झोपणार तर कोण नाही, झोपून कोण देत नसतं. सगळे आता जेवायला निघालेत. सगळे जेवायला काय काय आहे आपलं मग असं सप्त्याचं उरलेलं पंगत बसलेलं तर उरलेलं असेल, आता ते जेवूया आणि भजनाला जाऊया.
भजन भारी आहे, जरा ऐकतो. काय भारी आहे.
आईला कालचा भजनाला काय मजा होती, आज काय?
कीर्तन नाही ऐकत.
जेवायला बसलेत आता इथे पंगत बसवत आहेत.
लोणचं मिरची तुमच्या हाताने
इथे जरा गरम करायला ठेवलंय भाजी बिजी
पत्रावले घ्यायचा.
मस्त की मंडप मंडपी बांधले आणि बसतील जेवायला. तुषार शेट वाढतात भात. हे बघा सगळे आता जेवायला बसलेत. आता जेवून नंतर भेटू. सगळं जेवण सगळे निघालेत, आता झोपायला जाऊया. आणि झोपताना काय झोपून नाही, मस्तीच करणार सगळे. आणि मंदिर आतमध्ये अजून बरं भजन सुरू आहे. आता जाऊन झोपूया आणि भजनाची एक झलक दाखवतो आणि झोपूया, नंतर ब्लॉग एंड करूया. आता बघा सगळे जातात आतमध्ये. आतनं बंद केला नाही, आतमधनं बंद करून ठेवलं नाही.
हे बाहेर गेले ते.
उघडलं उघडलं.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बजरंग बली की जय.
बाहेर बाहेर आवाज आवाज काढतायत. नाही ना, तुला बोलतोय पुढं. अरे मग अरे तसं नाही, वायफायचं हे बघा बाहेर माझ्या स्पीकरवरती. हे ऐकलं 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 ऐकलं. तर मित्रांनो आता उठलेलो झोपून, झोप तर काय लागलीच नाही. रात्रभर दाखवतो. आता सकाळचे वाजले तीन वाजलेत आणि आता चूल पेटवायला घेतली पारेकरांनी. आणि थंडी बघा, थंडी आहे. आणि आता पाणी तापूया आणि आता काकड आरती सुरू होईल ती बघूया. चारी बाजूला पूर्ण फॉग फॉग, सगळे झोपलेत गावातले. आणि आता आम्ही दोघं जण उद्धव शिर्के पाणी तापवत आहेत.
ते झोपलेत का ओंडारतात?
कोण ते झोपलेत दोन वाजताच, मग शांत.
पोरं? हं.
हे का मित्रांनो, आता काकड आरती सुरू झाली. सकाळचे चार वाजलेत आणि काकड आरती सुरू आहे.